किंवा आमचा हा खासदार दोन वेळा हा माणूस मुख्यमंत्री होता आणि इथे रस्त्यावर बोंबलण्यापेक्षा आज त्यांना लोकसभेमध्ये महाजन कमिशनवर उघडरित्या चर्चा करून आणावी, हिंमत असेल तर. नसेल हिंमत कर्नाटक सरकारला तर निदान सुप्रीम कोर्टात तरी म्हणावं की महाजन अहवाल आमचा अंतिम आहे, अंतिम स्वरूपाचा आमचा महाजन अहवाल आहे, हे तरी कर्नाटक सरकारनं घालावं. आणि हा दोन वेळा मुख्यमंत्री होता, या माणसानं तरी त्या लोकसभेमध्ये यांचे जे कर्नाटकाचे खासदार आहेत त्यांची लॉबिंग तयार करून या प्रश्नावर चर्चा करावी. मराठी माणसाच्या मतावर निवडून येऊन पहिल्यांदा आमची माणसं हे आहेत मतं देणारी, पण ज्या मराठी माणसाच्या मतावर तो निवडून आला आहे त्याचा निषेध करण्यापेक्षा त्याला जर हिंमत असेल तर त्याने या अधिवेशनामध्ये या महाजन कमिशनवर उघडरित्या चर्चा घडवून आणावी. आणखीन नसेल तर मुख्यमंत्र्यांना सांगून किंवा त्यांच्या विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाने मिळून त्या सुप्रीम कोर्टामध्ये ते एक ॲप्लिकेशन घालावं की आमचा हा अंतिम महाजन अहवाल हा अंतिमच आहे, आम्ही दुसरं काही मान्य करणार नाही, एवढं तरी घालावं हिंमत असेल तर. फुकट रस्त्यावर आणि त्या कर्नाटकाच्या विधानसभेत बोंबलण्यापेक्षा या लोकांनी एवढं तरी करावं अशी आम्ही महाराष्ट्र समितीच्या वतीनं ती मागणी करतो. कारण हे वेळोवेळी चालू आहे यांचं की फक्त महाजन अहवाल. अरे महाजन अहवाल तुम्हाला मान्य आहे तर घाला की सुप्रीम कोर्टामध्ये, महाजन अहवाल अंतिम झालेला आहे, आम्ही त्याच्या पलीकडे कुठली चर्चाच करणार नाही. आणि हे दोन वेळा मुख्यमंत्री होते जगदीश शेट्टर आणि आज खासदार आहेत, त्यांना हिंमत असेल तर त्यांनी याच अधिवेशनात चर्चाच करून आणावी आणि या अधिवेशनात ठराव बी करावा की आमचा अंतिम हा महाजन अहवाल आहे आणि त्यांच्या वकिलामार्फत त्या <clears throat> बाकीचे अर्ज घालण्यापेक्षा हा एक अर्ज घालावा त्यांनी की अंतिम असा आमचा महाजन अहवालच आहे म्हणून. त्याच्यावर काय होतं ती चर्चा होऊ दे की. पण हे जे काय यांचं दळभद्रीपणा चालू आहे दरवेळी, म्हणजे कर्नाटक सरकारचा, इथल्या नेत्यांचा, ते उघडरित्या महाजन अहवाल लोकसभेत मांडावा, नसेल हिंमत असेल तर त्या याच्यात घालावा, आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज घालावा की आम्ही हा अंतिम निर्णय आम्ही मान्य करतो, काय महाराष्ट्रानं फेटाळला असेल तर त्यांनी चर्चा करावी.